नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय 54. एक पांडुरंगच पाठी राखे. श्री गणेशाय नमहा. मानकोजींच्या शेतात पांडुरंगांच्या कृपेने थोट्या ताटांना पुन्हा कणसे आली. त्यामुळे एक महान वैष्णव अशी त्यांची सर्वत्र कीर्ती झाली. राळेर हे त्यांच्या पत्नीचे माहेर. ते धामणगावपासून 6 कोसांवर होते. ममताईंचे वडील त्या गावचे पाटील होते. ते वारल्यानंतर त्यांचे बंधू त्यांना विचारानेसे झाले. राळेरास त्यांच्या घरी हासी नावाची एक सेविका होती. ती एके दिवशी मानकोजींकडे आली आणि त्यांचे पाय धरून म्हणाली, या संसारात माझे सार्थक होईल असा काही उपाय सांगा. तेव्हा तिचे जीवन पराधीन आहे हे लक्षात घेऊन मानकोजी म्हणाले, तू नेहमी काम करताना पांडुरंगांचे स्मरण कर. एकादशीचा उपवास करून हरिकीर्तन श्रवण कर. त्यायोगे तुझ्या जन्माचे सार्थक होईल. त्याप्रमाणे हासी प्रत्येक एकादशीस मानकोजींचे कीर्तन ऐकण्यासाठी धामणगावी येत असे. कीर्तनाची चव्हाट्यावरची जागा ती झाडून स्वच्छ करत असे. श्रोत्यांसाठी 2 रांजण पाणी भरून ठेवत असे. ही सेवाही ती करायची. एके दिवशी तिच्या समवेत आलेल्या राळेरकर मंडळींपैकी एकाला वाटेतच साप चावला आणि तो भाविक तेथेच मरण पावला. तेव्हा बरोबरीच्या लोकांनी त्याचे प्रेत तसेच कीर्तनात नेऊन बसवले आणि मानकोजी व हरिनामाचे जे गोडवे गातात याची आपण प्रचिती पाहू असे ठरवले. कीर्तनास प्रारंभ झाला. श्रोते विठ्ठल नामाचा गजर करू लागले. तेव्हा ज्यांनी कीर्तनामध्ये प्रेत आणून बसवले होते ती मंडळी मानकोजींना म्हणाली, आमच्यासमोर बसलेला हा गृहस्थ हरिनाम उच्चारत नाही. तो मनुष्य मृत आहे हे त्यांना ठाऊक नव्हते. म्हणून त्याला उद्देशून मानकोजी म्हणाले, बाबा रे, नरजन्मास येऊन हरिभजनाचा आळस करू नये. आता टाळ्या वाजवून श्रीहरींच्या नावाचा नामघोष कर बरे.
तेव्हा त्यांचे वचन खरे व्हावे म्हणून स्वतः श्रीहरी पांडुरंगांनी यमधर्मांना त्या मनुष्याचे प्राण परत देण्यास सांगितले. त्यामुळे तो मृत मनुष्य पुन्हा जिवंत होऊन टाळ्या वाजवत श्रीहरींचा नामघोष करू लागला. त्या समयी मानकोजींनीच त्याला जीवनदान दिले, म्हणून त्याने कृतज्ञतेने त्यांच्या चरणांना मिठी मारली. हे दृश्य पाहून राळेरकर मंडळी आश्चर्याने तोंडात बोटे घालू लागली. त्यांनी त्यांचे पाय धरून आपल्याकडून घडलेला खरा प्रकार सांगितला. ते ऐकून सर्व उपस्थित लोकांना मोठे नवल वाटले. मानकोजींच्या डोळ्यातही अश्रू उभे राहिले. ते सद्गदित होऊन श्रीहरी पांडुरंगांना म्हणाले, देवा, मज अनाथाला तुम्ही किती सांभाळता. प्रेताने नामघोष केला नाही तर माझे चित्त उद्विग्न होऊन कीर्तन रंगणार नाही. म्हणून तुम्ही ही केवढी अद्भुत लीला दाखवलीत. असो, या प्रसंगानंतर लोक त्यांच्या कीर्तनाला आणखी गर्दी करू लागले. त्यानंतर हासीची कीर्तनाची गोडी उत्तरोत्तर वाढत गेली. अशा प्रकारे 3 वर्ष लोटली आणि अचानक एक विघ्न उभे राहिले. मानकोजींच्या दोन्ही मेहुण्यांनी विभक्त होण्याचे ठरवले. त्यावेळी हासीने कोणाची चाकरी करावी यावरून त्या दोघांमध्ये वाद झाला. त्यात तिला विकून जे पैसे मिळतील ते वाटून घ्यायचे असे ठरले. हे वृत्त कळताच हासी घाबरली आणि रडत रडत मानकोजींपाशी आली. त्यांना राळेरची सर्व हकीकत सांगितली आणि त्यांच्याकडे स्वतःसाठी आश्रय मागू लागली. त्या समयी आता मला तुमची संगत मिळणार नाही, तुमचे कीर्तनही ऐकायला मिळणार नाही, असे म्हणून ती शोकावेगाने तेथेच बेशुद्ध पडली. हासीची ती अवस्था पाहून ममताईंना दया आली. त्यांनी मानकोजींना काहीही करा पण हिला सोडवा, त्यासाठी धामणगावचे वतन विकावे लागले तरी चालेल असे सांगितले.
तेव्हा मानकोजींनी अभय देऊन तिला परत पाठवले. दुसऱ्या दिवशी ते मेहुण्यांना भेटले व हासी मला द्या, मी तिचे मोल देतो असे सांगितले. परंतु या प्रस्तावाला त्या दोघांनी स्पष्ट नकार दिला. तेव्हा अगतिक झालेल्या हासीला मी विठोबांना सांगून तुला सोडवतो असा शब्द देऊन मानकोजी आपल्या गावी परतले. मानकोजी बोलल्याप्रमाणे करणार आहेत हे त्यांच्या दुष्ट मेहुण्यांना माहीत होते. म्हणून त्यांनी हासीला व तिच्या मुलीला अन्यत्र विकले आणि 25 होन घेऊन गिऱ्हाईकाला खरेदी खतही लिहून दिले. तो गृहस्थ तिला नेण्यास आला तेव्हा तिने पांडुरंगांचा आर्त धावा केला. तिची करुणावचने ऐकून ते महाप्रभू विप्ररूपाने तेथे आले आणि तिला उद्देशून म्हणाले, चल, तुला मानकोजी बोधल्यांनी बोलावले आहे. ते ऐकून तिने धावत जाऊन त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवले. तेव्हा ते प्रभू श्रीहरी तिच्यासहित गुप्त झाले. त्यांनी तिच्या लहान मुलीला वैकुंठात पाठवले. हासी अदृश्य होताच व्यवहार मोडला. म्हणून तो गृहस्थ मानकोजींच्या मेहुण्यांकडे आपले होन परत मागू लागला. तेव्हा ते म्हणाले, आम्ही तुम्हाला खरेदी खत लिहून दिले आहे. आता ती अदृश्य झाली याला आम्ही जबाबदार नाही. तिला मानकोजींनी धाडलेल्या विप्रवर्यांनी नेले आहे. म्हणून तुम्ही धामणगावी जाऊन मानकोजींशीच वाद घाला. यावर तो गृहस्थ म्हणाला, ती सेविका मानकोजी मागत होते, परंतु तुम्ही दिली नाहीत. तेव्हा जाताना ते तिला उद्देशून विठोबा तुला घेऊन जातील असे म्हणाले होते आणि अगदी तसेच घडून आले आहे. त्यांनी आपला हक्क बजावला आहे. म्हणून त्यांच्याकडे जाऊन वाद घालण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तुम्ही मुकाट्याने माझे पैसे परत द्या. असो, त्या वादाचा काय निकाल लागला असेल तो असेल, पण भगवंतांनी आपल्या भक्ताचा शब्द राखला एवढे मात्र खरे.
एकदा धामणगावातील एका गरीब गृहस्थाने मानकोजींकडे जाऊन मला उपदेश द्या अशी त्यांना विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, बाबा रे, मी कोणालाही अनुग्रह देत नाही, पण तुझ्यासाठी पांडुरंगांना विचारून बघतो. त्यांनी जर आज्ञा दिली तरच हे शक्य आहे. त्याप्रमाणे त्यांनी पांडुरंगांकडे विचारणा केली असता त्यांनी आधी त्याची परीक्षा घ्या, तीत तो उतरला तरच अनुग्रह द्या असे सांगून त्या अनुषंगाने काही सूचनाही केल्या. दुसऱ्या दिवशी तो गृहस्थ पुन्हा आला असता मानकोजींनी त्याला एकांतात नेले व म्हणाले, मी तुला एक काम सांगतो, ते अत्यंत गुप्तपणे झाले पाहिजे. तू त्याची कुठेही वाच्यता केली नाहीस तरच मी तुला उपदेश देईन. मग त्याने होकार देताच त्यांनी त्याला आपला बैल मारायला सांगितले आणि त्याचे मस्तक व कातडे लपवून त्याचे मांस गुपचूप शिजवून आण अशी आज्ञा केली. त्याप्रमाणे त्या गृहस्थाने सर्व काही केले. भात व भाकऱ्या या गोष्टी मानकोजींनी खळ्यातच बनवल्या. त्या दिवशी त्यांच्या खळ्यात रासपूजेचा विधी होता आणि त्यासाठी त्यांचे सर्व नातेवाईक जमले होते. मानकोजींनी त्यांना मांसाहाराची मेजवानी दिली. त्या प्रसंगी त्यांच्यासारखा वैष्णव हिंसाकर्म कसे करू शकतो याचे सर्व नातेवाईकांना मोठे नवल वाटत होते. असो, सर्वांची भोजने झाली आणि ती मंडळी आपापल्या घरी गेली. ही गोष्ट त्या गृहस्थाला गुप्त राखता आली नाही. दुसऱ्या दिवशी गावातून भाकर मागत हिंडताना तो मानकोजींच्या एका आप्ताच्या घरात शिरला व त्याच्या शेजारी जाऊन बसला. त्यामुळे तो संतापला. म्हणाला, आत कसा आलास? चल दूर हो. यावर तो म्हणाला, मला दूर हो म्हणून का सांगता? काल मानकोजींच्या खळ्यात बैलाच्या मांसाची मेजवानी झोडून तुम्हीही आता बाटलेले आहात. हे ऐकून त्याला भयंकर राग आला. याचा गावभर बोभाटा झाला. मानकोजींनी अख्खे गणगोत बाटवले म्हणून चिडलेल्या सर्व सगळ्या सोयऱ्यांनी त्या गृहस्थाकडे कसून चौकशी केली.
त्यानेही जे घडले ते सांगितले. तेव्हा आता काय व्हायचे ते होवो असा निश्चय करून ते सर्वजण मानकोजींचा वध करण्यासाठी उद्युक्त झाले. ते प्राणसंकट पाहून मानकोजींनी पांडुरंगांचा धावा केला. तेव्हा तुमचा भ्रष्टाचार लोकांना कळू दे असे म्हणून सोयऱ्यांनी त्या गृहस्थाला बैलाचे लपवलेले शिर व कातडे काढून दाखवण्यास सांगितले. तर तेथे बोकडाचे शिर व कातडे निघाले आणि मारलेला बैलही जिवंत असलेला दिसला. ते पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला आणि त्या गृहस्थाची मानही शरमेने खाली झुकली. सर्वजण त्यालाच दोष देऊ लागले. तेव्हा आता आपली धडगत नाही असा विचार करून त्याने मानकोजींचे पाय धरले आणि त्यांची क्षमा मागितली. एके वर्षी पावसाळ्यात अश्विनापर्यंत पाऊसच पडला नाही. त्यामुळे मानकोजींनी कर्ज काढून आणलेले बियाणे तसेच पडून राहिले. पुढे कार्तिक यात्रेसाठी धामणगाव मार्गे पंढरपुरास जाणाऱ्या वारकऱ्यांनी त्यांच्याकडे जाऊन भोजन मागितले. त्यात काही ब्राह्मणही होते. ते वैष्णव विनमुख गेल्यास सत्वहानी होईल म्हणून त्यांनी मुलाशी विचारविनिमय करून पेरणीसाठी खळ्यात राखून ठेवलेले 1.25 मन गहू घरी नेले. ते दळून त्याच्या चपात्या केल्या व त्या सर्वांना भोजन दिले. पुढे कार्तिकातच पाऊस पडू लागला. पेरण्या सुरू झाल्या. मानकोजींकडे पेरण्यासाठी काहीही उरले नव्हते. म्हणून त्यांनी घरात असलेल्या कडू भोपळ्याच्या बियाच शेतात पेरल्या. ते पाहून काही दुर्जन मंडळी त्यांची कुचेष्टा करू लागली. गावकरीही हसू लागले. काही दिवसांनी त्यांच्या शेतात कडू भोपळ्याचे भरघोस पीक आले. ते पाहण्यासाठी काही लोक मुद्दाम त्या शेतावर गेले. त्यांच्यापैकी एकाने त्यातील एक भोपळा फोडून पाहिला तर काय आश्चर्य, त्यातून उत्तम प्रतीचे गहू निघाले. ही अघटित करणी पाहून उपस्थित लोक आश्चर्यचकित झाले. ते वृत्त हा हा म्हणता गावभर पसरले.
गावच्या हवालदाराला हा काहीतरी जादूटोण्याचा प्रकार असावा असा संशय आला. म्हणून त्याने प्रांताच्या यवनराजाला पत्राने तसे कळवले. त्याची दखल घेऊन त्या राजाने 5 सशस्त्र शिपाई त्वरेने धामणगावी पाठवले. त्यांनी मानकोजींना राजदरबारात हजर केले. राजाने मानकोजींना विचारले, काय हो, कडू भोपळ्यात गहू कसे आले? मानकोजी म्हणाले, मला काय माहीत, ही सर्व त्या भक्तवत्सल पांडुरंगांची लीला आहे. परंतु हे राजाला खरे वाटले नाही. त्याने आपल्या सेवकांना मानकोजींना गोमांस खायला घालून यवन करावे अशी आज्ञा केली. त्याप्रमाणे त्यांनी ताटामध्ये पदार्थ वाढून त्यांना जेवायला बसवले. तर काय आश्चर्य, त्या पदार्थांचे तुळशी व फुलांमध्ये रूपांतर झाले. ते सारे पाहून राजाला मानकोजी थोर वैष्णव आहेत याची खात्री पटली. त्याने मानकोजींना वंदन केले, क्षमा मागितली आणि म्हणाला, महाराज, आपली काही इच्छा असल्यास ती मला सांगा, मी ती जरूर पूर्ण करीन. तेव्हा पांडुरंगांसारखा जगतपिता पाठीशी असताना या यवन राजाकडे आपण काय मागायचे असा विचार करून मानकोजी त्या यवन राजाच्या दरबारातून बाहेर पडले आणि आपल्या धामणगावी परत आले. पांडुरंगांचे भजन करता करता मानकोजी त्यांच्याशी इतके तद्रूप होऊन गेले की द्वैत उरलेच नाही. अध्याय 54वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.